फक्त मराठी, फक्त मराठी.
बाबा,
मोरपीस?
हे काय साधं सुद्धा मोरपीस नाही, तुमच्या रोगावरचा उपाय आहे. स्वतः स्वामींनी मला दिलाय.
काय तू स्वामीजीकडे गेली होतीस? माझ्या स्वामींजीकडे गेली होतीस?
हो, मी स्वामींकडे गेले होते.
आता स्वामीजी सर्व काळजी दूर करतील. आता मी नक्की बरा होणार, मी नक्की.
बाबा तुम्हाला ठसका लागतोय, तुम्ही आराम करा बघू. लता तू आहेस ना, मी पटकन जाऊन येतो.
हे घे, तुझ्या वडिलांच्या उशाशी ठेव.
Swami, तुमच्या मोरपिसाने किमया केली हो, जादूच झाली जणू. काल मी लताच्या वडिलांना पाहून आलो. या थोड्या दिवसात त्यांच्या प्रकृतीत लाक्षणीय बदल झालाय. थोड्या दिवसातच बरे होतील असं वाटतंय. आणि लताच्या मनातला तुमच्याबद्दलचा गैरसमज देखील दूर झालाय.
बाळप्पा, आपल्याला जे वाटत असतं तसंच नेहमी घडतं असं नाही.
Swami, स्वामीजी,
काळजी करू नका बाबा,
Swami, स्वामीजी,
वैद्यबुवा येत आहेत, शांत व्हा.
Swami,
वैद्यबुवा बघा ना, बाबांना पुन्हा पहिल्याचाच त्रास सुरू झाला.
मला तपासावं लागेल.
Swami, स्वामीजी.
यांचा विकार बळावत चाललाय. ये रे माझ्या मागल्या अशी गत झाली. पुन्हा पूर्वीचीच परिस्थिती. बरं, तू यांना काढा चाटण वेळच्या वेळी देतेस ना?
हो, एकदाही वेळ नाही चुकली. अगदी काटेकोरपणे मी त्यांना औषधे दिली आहेत.
ते तू करशील याची मला खात्री आहे. पण असं का व्हावं हे शोधण्याचा मी प्रयत्न करतोय. बरं, आहारात काही कुपथ्य झालं नाही ना?
नाही हो, तुम्ही सांगितलं तोच आहार दिला मी.
मग असं कसं झालं?
दोन दिवस तर ठीक होते, वाटलं होतं बरे झाले, आणि आज अचानक पुन्हा त्रास सुरू झाला.
यांच्या तब्येतीचा चढ उतार का होतोय ते मला कळेनासं झालंय. यांची प्रकृती चिंताजनक झाली असं म्हणावं लागेल.
आता स्वामीच काहीतरी उपाय सांगतील. मला जायला हवं स्वामींकडे. वैद्यबुवा, बाबांजवळ कोणीच नाही. मी परत येईपर्यंत बसाल तुम्ही बाबांजवळ?
होय बसेन बाळ, तू खुशाल जा. अगं शेवटी स्वामींची इच्छा हीच खरी. त्यांची इच्छा असेल तरच आमचे उपाय लागू पडतील. ये तू.
निघते.
हो ये.
स्वामीजी,
Swami, बाबांची तब्येत बिघडली हो. वैद्यबुवा म्हणतात की त्यांची तब्येत पुन्हा पहिल्यासारखीच खराब झाली. Swami, मी काय करू मला काही सुचत नाहीये. तुम्हीच काहीतरी उपाय सांगा.
बाळा, एक काम कर, मी दिलेलं मोरपीस पुन्हा एकदा बाबांच्या उशाशी नेऊन ठेव. पण एक लक्षात ठेव, यावेळी निसर्गाचे काही नियम असतात. दरवेळी आम्ही सृष्टी नियमांच्या विरुद्ध जाऊन काम करू शकत नाही.
Swami, खरंच तुमचाच आधार आहे. ते मोरपीस ठेवलंय मी. येते.
पुरी, यावेळी आम्ही तुला मदत करू शकू असं वाटत नाही आम्हाला.
आलीस तू? काय म्हणाले Swami?
स्वामींनी पुन्हा तोच उपाय करायला सांगितला.
अगं मग लगेच करून टाक, वेळ घालवू नकोस.
हो.
Swami.
वैद्यबुवा, तुमचे खूप खूप आभार. आता तुम्ही निघालात तरी चालेल. तुमचे बरेच रुग्ण तुमची वाट बघत असतील ना? माझ्यामुळे खूप वेळ मोडला तुमचा.
अगं चालायचंच, कुणाच्या उपयोगी पडलो हेच समाधान. अगं साधी माणुसकी, यात मोठेपण असं काहीच नाही.
लता, वैद्यबुवासाठी थोडं दूध तरी आण.
हा, नको आता नको, पुन्हा घेईन, दूध घेईन. तुम्ही खणखणीत बरे व्हाल तेव्हाच घेईन. बरं येतो मी.
लता, बाळ किती गझटतेस तू माझ्यासाठी. आताही तू स्वामींजीकडे माझ्यासाठी गारणं घालून आलीस.
बाबा, मी माझ्या वडिलांसाठी नाही करणार तर अजून कोण करणार? आणि तुम्हीच म्हणत आलात ना, मी तुमची एकुलती एक मुलगी आणि तुम्ही माझे एकुलते एक बाबा. तुम्ही अजिबात काळजी करू नका. ही तुमची लेक तुम्हाला काही होऊ देणार नाही. आणि Swami आहेत आपल्या पाठीशी. ते आपल्या भक्ताला काही अपाय कसा होऊ देतील?
अगं, तुझ्या तोंडात सतत स्वामीजींचं नाव ऐकू येते. त्यांचं महत्व तुला पटू लागले. तूही त्यांच्या भक्तगणात सामील झाली आहेस, त्यांच्या भक्तिरंगात रंगू लागली आहेस. खरंच हे पाहून मला खूप बरं वाटते.
उत्तम आहे ते. मनाला बरं वाटू लागलं की शरीरही लवकर बरं होतं. म्हणजे तुम्ही लवकर बरे व्हाल.
मी आता नक्कीच बरा होईन. आता मला माझ्या प्रकृतीची काळजी वाटत नाही, कारण तू आता माझी नाहीस, स्वामीजींची लेक झाली आहेस. आता तुझी जबाबदारी त्यांच्यावर आहे. ज्या क्षणी तू स्वामीजींचं नाव घेतलंस, त्यांचं बोट धरलंस, त्या क्षणी माझं पितृत्व संपलं. आता तू स्वामीजींची लेक झाली आहेस.
अनंता, तुझ्या मुलीचं पितृत्व स्वीकारलंय बरं का आम्ही. तू आमच्यावर जबाबदारी टाकली आहेस ना, ती आम्ही पार पाडू. तू निश्चिंत हो.
लता, तुझ्या बाबांची प्रकृती उत्तम आहे, एकदम ठणठणीत आहेत ते. या आजारातनं पूर्ण बरे झालेत असं म्हणायला हरकत नाही.
हो, बाबा बरे झाल्याचं मला आधीच कळलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरची रेष आणि रेष मला वाचता येते.
तुम्हा बापलेकीमधलं प्रेम, जिव्हाळा काही आगळाच आहे. बरं अनंतराव, निघतो मी.
या काका.
हा, या म्हणू नकोस, या म्हणू नकोस, वैद्य घरापासून लांब असलेला बरा. <laughs>
लता, बाळ पाहिलंस ना, स्वामीजींच्या कृपेनं मी जीवावरच्या दुखण्यातून बरा झालो.
हो बाबा, स्वामींमुळेच घडून आलंय हे सगळं.
किती अजाण होते मी. स्वामींचं महात्म्य कळलंच नव्हतं मला.
आता कळलं ना, उशिरा का होईना शहाणपण सुचलं माझ्या पोरीला, आणि ते माझ्या हयातीतच सुचलं, ह्यातच समाधान आहे माझं. आता स्वामीजीकडे कसलंच मागणं राहिलेलं नाही. लता बाळ, आता बाबांची सेवा पुरी झाली. बरेच दिवस झाले तू इथंच आहेस, तुला सासरी जायला हवं. अगं आता मी पूर्ण बरा झालोय. तुझ्या सासूबाई आजारी असतात, त्यांना देखील तुझी गरज असणार. तरी सुद्धा तू केव्हा परत येणार हे एका शब्दाने देखील विचारलं नाही त्यांनी.
हो बाबा, उलट माझ्या सासरूनच निरोप आला होता की इथली काळजी करू नकोस, बाबा बरे झाले की मगच ये.
फार भली माणसं आहेत ती. ही देखील स्वामीजींचीच कृपा. त्यांनी माझी सर्व काळजीच मिटून टाकली.
बाबा, पण तुम्हाला खरंच बरं वाटतंय ना? मी गेले तर चालेल?
हो ग पोरी, वैद्यभुवांनी सांगितलेलं ऐकलंस ना तू? आणि काही लागलं तर नंदन आहेस की, पाहिलंस ना, दिवसातून सतरा वेळा खेपा मारत असतो तो इथं. तू मुळीच काळजी करू नकोस, तयारीला लाग.
बाबा, पण कधीही काहीही वाटलं तर मला लगेच कळवाल, कबूल?
हो हो कबूल.
मी सामान बांधते. अहो, कसला विचार करताय?
हाच की तुला इथे येऊन आठ दिवस झाले. बाबांची तब्येत कशी असेल? ठीक असतील ना बाबा?
अहो नुसते ठीक नाही तर आता पूर्ववत झालेत ते. स्वामींची कृपा आहे त्यांच्या भक्तावर, म्हणूनच तर इतक्या मोठ्या दुखण्यातून किती पटकन बरे झाले. अहो ते बरे झाले म्हणूनच तर मी परत आले. आणि तिथं Swami असताना मला त्यांची चिंता नाही.
नमस्कार,
बाबा तुम्ही?
नमस्कार करतो बाबा.
सुखी संसार करा.
बसा ना बाबा. आत्ताच आम्ही दोघांनी तुमची आठवण काढली होती. शंभर वर्ष आयुष्य आहे तुम्हाला.
तुम्ही आठवण काढलीत म्हणूनच लगेच आलो.
अलभ्य लाभ, अलभ्य लाभ. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
बसा बसा बसा. अनंतराव, तुम्हाला इथे अनपेक्षितपणे बघून खूप आनंद झाला बघा. आता कशी आहे तुमची तब्येत?
बघताय ना, अगदी छान आहे. तुमची प्रकृती कशी आहे?
अहो काय सांगू तुम्हाला, लता या घरात आल्यापासून माझ्या तब्येतीत खूपच सुधारणा आहे बरं का. तुमच्या मुलीचा पायगुण आहे हा. पूर्वी सारख्या तक्रारी असायच्या माझ्या तब्येतीत, पण आता खूपच बरं वाटतंय हो.
वा वा, फार छान. तुम्हा सर्वांची भेट झाली, लेकीचा सुखी संसार पाहिला, फार बरं वाटलं. आता निघायला हवं मला.
अहो ते कसं शक्य आहे? आता जेवल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं सोडणार?
ते खरं आहे, पण आता मी घाईत आहे. एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. परवा लताच्या आईचं श्राद्ध आहे, तेव्हा जावई बापूंबरोबर नक्की पाठवून द्या. येतो मी.
बाबा जपून जा, तब्येतीची काळजी घ्या.
काय योगायोग आहे ना, बाबांचा विचार केलास आणि बाबा प्रत्यक्ष दारात.
तेही अगदी नेहमीसारखे हसरे आणि प्रसन्न असलेले. आजारपणाची नामोनिशाणी नव्हती त्यांच्या चेहऱ्यावर.
मग काय, लाडक्या लेकीला लाडके बाबा भेटून गेले, कसं वाटतंय आता?
खरं सांगू आई, स्वर्ग अगदी दोन बोट उरल्यासारखं वाटतंय.
खरंय ग बाई, खरंय खरंय.
साहजिकच आहे तुला एवढा आनंद होणं. बाबांचा चेहरा पाहिल्यावर वाटतच नाही तेवढे गंभीर आजारी होते. क्षयरोगासारखा गंभीर आजार त्यांना झालाच नव्हता जणू. आठ दिवसामध्ये एवढा बदल, आश्चर्य वाटतं.
हो, बाबांची स्वामींवरची निष्ठा, श्रद्धा लहानपणापासून पाहत आली आहे, पण त्याचं महत्त्व कधीच कळलं नाही. ते आज कळतंय. त्या आजारपणात बाबांची जी अवस्था होती ती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे. ते आठवलं तरी अंगावर शहारा येतो. बाबांना त्या स्थितीत पाहून मनाने फार खचून गेले होते मी. पण आज आज माझे बाबा मला परत भेटलेत. नंदन
ताई, आपले बाबा गेले.
गेले? कुठे गेले?
चार दिवसापूर्वी वारले ते.
काय? हे कसं शक्य आहे? बाबा मला सोडून गेले, तेही मला न सांगता.
असं कसं होईल? हे खोटं आहे नंदन, ही काय भयंकर मस्करी करतोयस?
अगं या बाबतीत मी तुझी मस्करी करेन का? अगं त्यांना हृदयविकाराचा झटका आला. अगं काय उपचार करायच्या आधीच ते गेले.
नंदन, पण हे कसं शक्य आहे? आणि तू मला आधीच का नाही कळवलंस मग?
अगं ताई, तुझं गाव काही इथून जवळ नाहीये आणि आयत्या वेळी तुझ्या गावाकडे येणार असं मला कुणीही भेटलं नाही. आणि इथे तर सगळ्या अंत्यविधी मलाच करायच्या होत्या ना.
तू म्हणतोस बाबा चार दिवसापूर्वी गेले, पण मग परवा मला भेटायला आले होते ते कोण होते?
पोरी, शोक आवर तुझा. बेटा, जिसने जन्म लिया है उसे एक न एक दिन जाना ही है. पोरी, जो जन्माला येतो ना त्याची त्याच वेळी जायची वेळ सुद्धा ठरलेली असते. त्यावेळी त्याला जावंच लागतं. बाळा, तुझे वडील आजारी पडले ना, त्याच वेळी खरं तर त्यांचं आयुष्य संपलं होतं. पण आम्ही तुझा विचार करून ते लांबवलं. कारण बाळा, तुझ्या मनात कायम सल होता की आपल्याला आई नाही, आपल्याला मातृप्रेम मिळालं नाही. अशा वेळी तुझे वडील जर गेले असते तर तुझी मानसिक अवस्था पार कोलमडून गेली असती. आम्ही तुझ्या मनाचा विचार केला आणि त्यांचा मृत्यू काही काळ लांबवला. बेटा, आम्ही तुला म्हटलं होतं, निसर्ग नियमात आम्ही फार काळ ढवळाढवळ करणार नाही. आम्ही नियती बदलू शकत नाही. आणि बेटा, एक लक्षात घे, जेव्हा परमेश्वर आपल्यासाठी एक दरवाजा बंद करत असतो ना, त्याच वेळी तो आपल्यासाठी अनेक नवीन दालनं उघडी करत असतो. म्हणून परमेश्वरावरचा आपला विश्वास कधीही ढळू देऊ नकोस. बाळा, अगं आपले वडील गेले म्हणून अशी दुःखी होऊ नकोस. तू पितृप्रेमापासून वंचित राहणार नाहीस याची आम्ही काळजी घेऊ. हं?
Swami, आता तुम्हीच माझे बाबा.
बेटा, येऊ नकोस.